बेल्ट का
तिथं म्हशीच्या पायात.
तिथं गेला भाकरी घेऊन, एवढं लांब जायची गरज आहे का?
नाही तर आता आपण घेतो.
फाडलाय का बेल्ट? हो नाही ना? याच्यावर गाडीला पावणे सात वाजले.
धुवून
धुवून कशाला कलर जाते सगळं पूर्ण.
कलरच घाण झाले सगळं, रंग
धुवून
हा
लावला त्याला.
जा जरा.
बघ हे असं केलंय, कुठून लूज झालंय?
तिथं पट्टी पुढं लावायला लागतं.
हं.
ए जा बरं जा गाडी.
माझ्या पहिलीच्या आयडेंटिटी मध्ये असं होतं.
हम्म.
नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत, तर आंघोळ वगैरे सगळं आवरली. तर काय होतंय, किती लवकर जरी उठलं तर आधी सईपरीचं वगैरे आणि जे काय आपलं बाकीचं काम आहे ते सगळं आवरून घेते, मग नंतर ना आंघोळ करून घेते. म्हणजे थोडंसं मला पण बरं वाटतंय. म्हणजे किती म्हणजे काय काय केलं तर गडबड गडबड होऊन जाते. तर मनी प्लांटचं एक मला टेन्शनच आले. जेव्हा स्वराला आणि अक्षूला न्यायला भाऊ बहिणी येतील ना, त्यावेळेस मी त्यांना आणखीन एक आणा म्हणून सांगणार आहे. अचानकच असं झालं ह्याची अवस्था हे बघा, अचानकच म्हणजे अचानकच झाले. आता बघू हे काय होते मला माहित नाही, पण तरी पण आता पाणी बदलून ठेवलंय. रोज बघितलं की नाही ह्याला बरं वाटायचं, पण आता एकदम मुरगाळल्यासारखं दिसायला लागलंय. बघितलं की वाईटच वाटतंय. किती छान फुललं होतं आणि आणल्यापासून ना दोन पानं आले होते त्याला. तर म्हटलं चला पोरींना हेल्दी पण आणि सगळ्यांना आवडते. अक्षू म्हणजे गरगटा आवडते का विचारलं तिला, गरगटा वगैरे करणार आहे. म्हटलं चला, तर त्या गरगटामध्ये सगळ्याच भाज्या मिक्स करून टाकते, जेणेकरून पोरी पण खावावं. आणि आज त्यांना अजून काहीतरी दुपारी नवीन करावं म्हटलं खाण्यासाठी. आली अक्षू आंघोळ करून, नुसतं हसतच असते <laughs> हसतच असते, लाडाला आलेली असते. तर सईपरी जाताना उठून बसते सकाळ सकाळी लवकर, त्यामुळे त्यांचं पण लवकर सकाळ सकाळी आवरलं जाते. सगळ्यांचा नाश्ता करून ठेवत असते मी, परत गरम करून खातो मी, आई, स्वरा, अक्षू आठ साडेआठ वाजता सकाळ सकाळी जात नाही. तर हे पण चाललेत, बायका आहेत, तर मी काय आज जात नाही. बायका आहेत पण मी जात नाही, कारण की इतकं त्रास झाला काल, भरपूर असं ऊन, काय सांगू तुम्हाला, भयंकर असं ऊन. रात्रभर नुसतं आमच्यात विजा कडकत कडकडत होते, पण पाऊस का पडला नाही, थेंब थेंब पडला. सोलापूरला पडले असं आई म्हणत होती, त्यामुळे मी आज काय जात नाही. आईला म्हटलं तुम्ही पण जाऊ नका, काय नाही, तसं आमची काही गरज पण नाही हे म्हटले. कारण की बघा उन्हात आपल्याला काय तर करायला गेलं काय तर होऊन जाईल, आणि स्वरा अक्षू पण घरात आहे, तर थोडीशी जबाबदारी पडली, त्यामुळे म्हटलं नकोच जायला मिळायला. तर गरगटा करण्यासाठी बघा मी ते शनिवारच्या बाजारातून पालक आणले होते, तर अगदी फ्रेश आहे असेच पालक आहे बघा, मस्त ठेवले होतं कॅरीबॅगमध्ये. कधी कधी ना पूर्ण खराब होऊन जाते. तर पालक घेतले, आपली डाळ घेतले तुरीची, तर थोडंसं माझं खरडा होतं शिल्लक ते पण घेतले, आणि हिरवी मिरची कट करून घेतले. आणि काल मळ्यात जेव्हा मी खुरपत होते ना, आळी खुरपत होते मी, त्यावेळेस मला असे चीट टमाटे भेटले, खूप छान. ह्याची भाजी तर खूप छान लागते, ह्याचीच रेसिपी दाखवावं म्हटलं ना, म्हटलं राहू दे आता गरगट्याला आंबूस मस्त येतं आंबूसपणा. तर बटाटा घेतलाय, एक वांग आणि ही मिरची, सगळं मिक्स करून चुलीवरतीच ना मी ठेवणार आहे शिजायला. मस्त आपलं निवांत गाळ होतं शिजून आणि चवीला पण खूप छान लागतं. नाही संध्या वहिनीचे कपडे लागतात, संध्या वहिनीचे. परीला ना माहेरी तिकडं संध्या संध्या बोलतात ना, त्यामुळे संध्या घाल कपडे. अक्षु आत्ता आंघोळ करून आले. मग माझं काम काय असतंय, देवपूजा अजून मला करायची आहे. आज पाणी यायचं टायमिंग आहे म्हणून म्हटलं पहिला गर म्हणजे भाजींची तयारी, स्वयंपाकाची तयारी करावं. तर ह्या पोरींचं एकदाच विचारलं की मला थोडंसं टेन्शन जातं. ह्यांचं विचारून चहा दूध बिस्किट वगैरे देते सकाळ सकाळी. मग निवांत आपलं टीव्ही बघत बसतात आणि सई परी असतं आपलं चालू असते काय तर काय जरा म्हटलं आता देवपूजा ह्यांचं दोघींचं आवराव आणि त्यांच्या पोण्या तेल लावून घेतलं, चहा दूध दिलं, मग देवपूजा करून घेते. आणि लागलंच तुम्हाला तर माहिती आहे, चपात्या करताना आई मी दोघी करतो, त्यामुळे चपातीचं काय टेन्शन येत नाही, पटकन होऊन जाते. तर असं आहे बघ आता सकाळचं रुटीन. चला आता ह्यांना ना विचरून चहा दूध वगैरे देते आणि देवपूजा करून स्वयंपाकाला लागते. बसून खा. कुठं बसते? हम्म बसा. हां सावकाश सावकाश. देवपूजा ना आवरून घेतली. तर आपल्या इथंच घरामागं आहे ना, तर एक बाबळीचं झाड आहे. काय जायजुई सुद्धा वरडा लागले आता बघून मला. तर म्हटलं तिथं बाबळी ना आमच्या शेजारचे गोळा केलेलं आहेत, तर ते शेळीला जरा घेऊन येते. सकाळचा तेवढाच त्यांचा नाश्ता होईल. लकीचा बेल्ट धुवायचा आहे. लकी बेल्ट हरवून आला होता, परी शोधून आणली. आपलं घर पाठीमागून दिसतंय, ह्याचं काय काम असेल. तर हे बाबळीचं झाड. तर असे शेंगा आहेत ना, खातात शेळी. चला सगळं भरून घेते शेवटी. तर तिथे आपली तार आहे, तिथून आला नाही तर तिकडून आलाय बघा गोट्याच्या साईडनं पण आला. होय लकी. तर इथेच ना रंगपंचमी खेळताना सईची रिंग हरवली होती. म्हटलं आता ह्याने असंही झाडलंय. तर ह्या सासूबाईने माझ्या, तर ह्या कचऱ्यात कुठे मिळतंय का माझं हे बघायचं चाललंय. नशिबात असेल तर मिळेल, नसेल तर नाही. खा. हे बघा अगदी आवडीनं खायला लागले. आता किती खात्यात माहीत नाही, आणलंय तर खातेल तेवढं खातेल. सकाळचा आपला नाश्ता खा खा नंदी. स्वयंपाक तर सगळा करून घेतला का नाही, जेव्हा मी बाहेर असते धुणं भांडे वगैरे करला तेव्हा स्वरा आणि प अक्षू बाहेर खेळत असतात. सहज लक्ष गेलं स्वराचं. हे बघा लकी कुठल्या <laughs> स्टाईलमध्ये झोपलाय त्याचं त्यालाच माहीत. रात्रभर नुसतं भुंकत असतो, दिवसभर झोपत असतो, त्याचं असं चालू असते. जिथं गार असेल तिथं झोपतो. प्रत्येक अळीनं अळी उकरून काढायला लागलाय त्याला तर काय म्हणायचं बिचारायला. भरपूर अशी उष्णेची उष्णतेची लाट आली आहे. आपण एक वेळेस ना काहीतरी उपाय करू, फॅन खाली बसू, गार पाणी पिऊ, पण त्या बिचारांना काय करायचं. तर लकीचं पाणी मी दिवसभर अजिबात संपून देत नाही, पक्ष्यांचं पण पाणी संपून देत नाही. उन्हाळाच असा आहे की आपल्याबरोबर प्राण्यांची पण अगदी काळजी घेतली पाहिजे. तर माझं काम करत असताना स्वरा माझ्या देखत पोरं खेळत असतात, बरं आहे. तर गरगटा पण शिजलं होतं, तर गॅसवरतीच तडका मारते. तेल, कढीपत्ता, जिरे, मोहरी, हळद आणि लसूण मात्र ठेचलेलं भरपूर घातलेलं आहे. कधीही डाळीची आमटी गरगटा जर बनवायचं असेल तर खोबऱ्याचा मी अजिबात वापर करत नाही सहसा. खोबऱ्याचं वाटण जर जर मला लसूण ठेचायला किंवा सोलायला कंटाळा आलं तर तयार वाटण घालते, तर खूप छान लागतंय भरपूर ठेचलेलं लसूण घातलेलं गरगटा आणि डाळीची आमटी. तर इथं बघा आमचं जेवणाच्या अगोदर सासू सुनेचं दिवसभर चालू असते. जसं की बघा डॉळ डॉळ काढणे, डाळ नीट करायचं चालू आहे. ताटा सुपात घेण्यापेक्षा खाली जमिनीवर टाकलं का पटपट निवडायचं होतं. एरवी आम्ही हॉलमध्ये निवडतो, पांढऱ्या फरशीवरती लगेच चटकन होऊन जाते. पण आता कसं पोरी तिथं खेळतात, टी व्ही बघतात, मग आमच्यामुळं त्यांना अडचण नको, यायला जायला खेळायला थोडंसं अवघडल्यासारखं होतंय ना, त्यामुळं तर इथंच आम्ही काढायला घेतलेला आहे डोळा. तर माझ्यापेक्षा जास्त आईंचंच काढायचं होतं ह्यातली घाण. तुम्हाला का सांगते, जेव्हा माझं बाकीची इतर कामं असतात त्यावेळेस आई नीट करायला बसलेलं असतात आणि माझं सगळं घरातलं काम आवरलं का त्यावेळेस मी येऊन आईंना मदत करत असते. पण मला जेवढं होईल तेवढं मी करतच असते. परत जेवण केल्यानंतर परत आम्ही म्हणजे चांगलं दोन अडीचपर्यंत नीट करतो, परत अर्धा तास रेस्ट करतो, परत उठल्यानंतर आणखी नीट करतो. तर आज शेवट झाला, तर सगळं हरभऱ्याचा डोळा आम्ही काढून घेतलेला आहे. तसंच आईंचं बघा शेराने मोजून ठेवायचं काम चालू असतंय. लाडाला आली बाळ आहे, बाळ आहे, बाळाला काय आणले मामा खायला? काय लेमन गोळी,
गोळी नाही मग गोळी.
लेमन करी.
खूप छान लागते गोळी. मामा दार धरताना, मळ्यात काम करताना लेमन गोळी खातेत. <laughs> हा लेमन गोळी खातेत. हम्म स्वरा तुला आवडली? स्वराला कमेंट येते, स्वरा खूप शांत आहे. खरंच स्वरा खूप शांत आहे. ही बारक आगाव आहे, बारक बारक हाय बारक्या.
हम्म.
करमल आहे का सांग सगळ्यांना. हम्म अक्षू आता जाणार आहे गावाला तिच्या. होय अक्षू, वाटला रवट आल्या, रवट आलाय. आता येतेत वहिनी खेळायला येते, डॉन लोक डॉन लोक. हा <laughs> आल्यापासून ना गोट्यात यायला खूप भेट होती, आता पण भेतेच. का सांगते नंदीला, कालच नंदी मला मारलाय जोरात, तर त्याला काही कळत नाही, मग त्याला काही कळत नाही. पण जायजू इतकी प्रेमळ आहेत ना, कोण त्यांना खायला देते, त्यांच्या जवळ जातात. आता मी इथं जर सहज खुर्चीत बसले निवांत तर माझ्या मांडीवर येऊन बसतात दोघं. इतकं मस्त लळा लागलाय. आणि म्हणतात ना जीव जीव लावला कुठल्या प्राण्यांना तर लगेच आपल्या भोवती अटॅच होतात. हे बघा, हे खाऊ दे, चांगलं आहे ते. असं काय अंड्याची शेंगा इतकं छान आहे, छान छान ह्यांना हिरवं गवत वैरण मिळतंय, तर हे खाल्लंच नाही ह्यांनी.
थांब, मी तुला आणते. किती खाली टाकलंय बाबा पिल्लू.
बघू आता तसंच समोर ठेवते, दुपारनं खातेल. तर हे बघा चिकूचं पान खाऊ घालते, खाते. हिला एवढं लहानपणी नंदी खात नव्हता. म्हणतात ना मुलं नाजूक असतात, पोरी घट्ट असतात, तशाच प्रकारचं प्राण्यामध्ये पण आहे. हे बघा कसं खाते.
हे घे, तू हे घे.
तुझं खाऊ नको तू.
सगळ्यांच्या घरात अवतार दुपारचा असंच असतो, काम असले की असं अवतार असतो ना अक्षय. तर पोरांना हसवण्यासाठी म्हणलं चष्मा घालावा थोडासा. कसा आहे कसा आहे, आत्याला काम आवरायचं आहे. आ तर चला मस्त जेवण झाली. ती हसूबाई हसायला लागली आत्याला बघून. तर ह्यांचा चष्मा घातला तर मी ह्यांना थोडस गंमत करावं म्हणलं सगळ्याला. कशी आहे आत्या, टीचर वाटते कशी वाटते?
ठीक आहे. टीचर वाढते भागायचं.
चला सगळं आवरूया, डोकं दुखायला मामाला चष्मा घातल्यावर.
सोळा वर्ष अनुभवी टीचर वाटत होती.
किती सोळावा अक्षय तुला?
सोळा.
दुपारची बघा अडीच वाजलेले आहेत.
पाहिजे.
टरबूज कापायचं आहे बाबा दोन मिनिटात उठल्यानंतर हा सगळे मिळून खाऊ. तर टरबूज काप म्हणतात पोरं. तर दुपारचे बघा अडीच वाजलेत. तर जेवण करायलाच आम्हाला पावणे दोन वाजले. तर तिथनं काय आराम केलं नाही, डाळ नीट करायचं चालू आहे. तर आई मला घेतो आता बास कर, बाकीचं जे काय छोटे छोटे ते डाळ पाकडं उपरायचं असतं ना ते आई करायला लागलेत. आणि ते मोजून सगळं व्यवस्थित ठेवावं लागतं सगळ्यांना देण्यासाठी आणि आम्हाला घरात ठेवण्यासाठी. फायनली आम्हाला त्याला ठेवायचं, अजून एक दोन ऊन लावायचं असं आई म्हणते. तर तर पोरांना खायला काय करायचं काय करायचं टेन्शन होतं. काय झालं तर म्हटलं चला चुमकरली हे असं काय तर काय चालू असतंय भांडा भांडे. रडायचं नाही, कोण रडते त्याला कोबी मंचुरियन नाही. कोबी मंचुरियन पाहिजे का सगळ्यांना सांग? पाहिजे. चला असं असतंय. दोन दोन मिनिटाला लाडायला आलेलं आहे पोरगं हे आमचं, लय लाडाला आलेलं आहे. दोन दोन मिनिटाला आत्याला येऊन सांगत असते. आणि यांचे कपडे बघा किचन मध्येच असतात, मळ्यातनं आले की दमून आलेलं असतं तर तिथंच अडकवतात. आपला चहा बी घेतला की पटकन निघून जाते. तर म्हटलं खूप आज शॉर्टकट केलेलं आहे आज मी कोबीचं कुठाला तुम्हाला ते दाखवते ना. मी सगळं साहित्य हे सगळं बघा असं काढून ठेवले, जास्त टेन्शन नको कारण की आबाळ इतकं आले ना, गरम पण एवढं व्हायलंय खूप. तर लसूण आणि आल्याची पेस्ट घेतले, मीठ घेतले, लाल तिखट थोडंसं असं कलर घेतलंय. तर कोबी मस मंचुरियनचा मसाला असला तर चालतो, नसला तर पण चालतो. कॉर्नफ्लॉवर घातलं तर पण चालतंय. लागेल थोडं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि कांदा पण चिरले आणि मिरची पण चिरून घेतले. आणि सगळ्यात महत्त्व सगळ्यात महत्त्वाचं काय केलं माहितीये का, कोबी मोठे मोठे सुरीनं कापून घेतले आणि सरळ मिक्सरला लावून घेतले. दरवेळेस काय करत होते मी, आपलं किसत होते किंवा चिरत होते, तर मिक्सरला लावले खरंच खूप सोपं वाटतंय. तुम्ही पण सेम तसंच करत जावा. तर कोबीमध्ये पाणी खूप असते ना, तर हे पाणी ना ते सगळं मी पिळून घेते. तर खरंच इतकं म्हणजे ट्रिक मला बरं वाटलं ना मिक्सरमध्ये बारीक पटकन, आणि वेळ पण खूप वाचतो आपला. हे बघा किती पाणी निघतंय ह्याचं. तर हे बघा तर पूर्ण यातलं पाणी काढलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. तर आपल्याला फ्राय करता थोडं लसूण आल्याची पेस्ट लागते, त्यामुळे मी थोडं बाजूला ठेवले. आणि लाल तिखट, मीठ आणि कलर कलर ऑप्शन आहे. मी आता कसं पोरं जरा लहान आहे तर थोडं अट्रॅक्ट वाटतं, त्यामुळे मी थोडंसं कलर घालणार आहे. आणि सोया सॉस अगदी चमच्याभरच घालायचं, कारण की खूप आंबट असतं हे.
बस, कारण की इतकं आंबट चव येते ना परत त्याला सोया सॉस. तर हे सगळं आधी एकजीव करते, म्हणजे पाण्याचं प्रमाण मला कळतं. आणि हे आपलं आहे मैदा. तर सध्या तर मैदा मी अर्धी वाटीच घेतले आणि कॉर्नफ्लॉवर अर्धी वाटी. ते एवढंच काय पुरेल का? तर एका बाजूला ना लगेच मी तेल पण तापायला ठेवणार आहे, कारण की अक्षू आणि सई त्यांचे जास्तीचे हेलपाटे झालेले आहेत. बाकीचे स्वरा आणि परीचं काय एवढं नाही, ते त्यांच्या खेळण्याच्या नादात आहेत. तर हे बघा, आणि तुम्हाला एरवी माझ्याकडे ढबू मिरची एवढी असते, पण ढबू मिरची घातल्यावर कोण खातच नाही सोडा आमच्या. गाजर वगैरे असेल तर एक वेळेस खातील, पण ढबू मिरची घातल्यावर कोण खात नाही. तर तेल मात्र सुरुवातीला कडकडीतच गरम करणार आहे मी. तर हे बघा, एवढं पाणी काढून पण पटकन आपलं ना गोळा तयार होतो. हे बघा, असे गोळे करून घेते मी. तेल पण तापायला ठेवलं. बऱ्याच ताईंना ताईंना कशाला, आता सगळ्याच मुलींना पण छोट्या छोट्या मंचुरियन करा. तर मला वाटते बघा, गेल्या वर्षी जे केले होते <laughs> अक्षू असताना ते ह्याच ह्याच वर्षी बनवते. मळ्यातल्या कामामुळे होत नाही, जी सोपं शॉर्टकट आहे तीच बनवत असते पटकन. मध्ये एकदा दोनदा केलं वाटतं शूट केलं नाही का नाही सोनू?
हम्म.
तर सईला आणि ताई म्हणत आहेत, अनिता ताई, तर त्या म्हणतो त्या की मिनी ब्लॉग मध्ये तुझं हायएस्ट भाषा बोलणं बोलत जा असं म्हणतात तर सोनू तुला. सई कमेंट वाचली नसेल ना, हायएस्ट भाषा आप आपण कसं बोलतो सेम त्याच पद्धतीचं असं.
हेच भाषा.
तरी पण ना एक किलोचं कोबीचा गड्डा आहे बघा हे. आणि इतकं गरम व्हायला ना, खूप गरम, गरमी असह्य, अजिबात सहन होईना. बाहेर आबाळ पण येते आणि आबाळाचं ऊन जबरदस्त असं लागतंय. तर पटापटा चला हे सगळे गोळे करून घेते, मग तळताना दाखवते. तर आपलं तेल पण तापलंय, तर मोठं करून आपलं कडकडून छान तेल गरम केले होते. त्याच्यानंतर बारीक अक्षुला म्हटलं काट्या चमचा साधा चमचा काढ. खायचं म्हटलं की पटपट पटपट पट कामं करतात पोरं. अरे अक्षू, अक्षू काम करते का तू? काय काय काम येते तुला? करायला ते मग काय करायला ते? हा गरम व्हायला का थंडी वाजायला?
तर हे बघा सगळे बॉल आपले मस्त हे असे तळून झालेले आहेत. तर हीच कढई घेतलेली आहे. तर याच्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट आणि कांदा आणि मिरची छान असं फ्राय करून घेणार आहे. इतके दिवस आपल्या होतं मळ्यात पातीचा कांदा, पण आता नाही आहे. तर हे छान ना परतून घेते. आणि कॉर्नफ्लॉवर जर स्लरी करून घातला ना तर हे अगदी मस्त असा गाढा कलर येतो आणि मिक्स होतं व्यवस्थित. ना थोडंसं टोमॅटो सॉस टाकलेले, तर आणखी थोडं टाकते. तर सगळे बघा खाली कसं बसलं. तर आपलं आपलं चमचा वाटी आज टरबूज राहिलं काय? हा सोया सॉस परत थोडं टाकलेले, आंबट लागतं परत.
आजीला.
आणि ह्याच्यामध्ये बघा चांगलं मिक्स. तर ह्याच्यामध्ये कोबी मंचुरियन मसाला, तर आणखी थोडंसं पाणी ऍड करणार आहे.
जे जॅकचं करायचं ना.
तर
सांगतो
तर आपला मसाला सगळं मिक्स झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना पूर्ण कोबी बॉल,
सगळ्यात पहिलं उचलायचं.
तर अजिबात ह्याच्यामध्ये कोथिंबीर नाही आहे आता. तर हे सगळं मिक्स करून घेते. तर सगळं आपलं मिक्स झालंय आणि गरम गरमच छान लागतंय. कसं झालंय?
छान झालंय.
ओ आईना पण बोलू ना ना होय आईना. चला फ्रेश व्हा. तर हे आत्ता झोपेतनं उठून आलेत. ए बाळ कसं झालं रे? लय छान. चला आता मी आजी मामा संध्याकाळी तिकडेच घेऊन गेली खायला. चला तर चला मी पण खायला बसलोय मस्तपैकी ह्यांच्याबरोबर जॉईन व्हायला. आई आणि परी कुठे गेलेत खायला? आईंच्या रूम मध्ये तिथंच बसले दोघे. तर स्वरा तुला आवडले ना?
हा.
हा चला मी पण खाते गरमागरम. हो का हे कापा. तर इथं बा मी तर कढईतच फिनिश केले. अक्षुला काय जाई ना? होय अक्षु जाते की नाही ह्या वर्षी? हा बा कुठलं खाऊ हे का हे
इतोनी.
डोणी एवढं बाज म्हणा तेवढं एक खा. कोणासाठी बनव? आई मंचुरियन चांगलं लागली का? परी खाल्ली का परी?
आणि कशा बाहेर रुसली
हा तिच्या तिला पक्कड लागला.
हा?
पक्कड पक्कड गार पक्कड गार.
गरम
परत आणलं न्यायला.
चांगलं झालं पण तेलकट खाऊ.
का नको आणि खाल्लं.
अरे, खायचं कधी आई मग?
खोकल्यामुळे खावावं का नको वाटतं. ए परी, सोनू.
अरे या की पोरीनो.
ए परी, या.
भरले पोट गच्च झाले, खराब झाले.
या की.
ए बाळा, तुला कसं लागलं मंचुरियन?
ए, तिची वाटी ठेवा ना.
रुसूबाई रुसू कपऱ्यात बसू. बर बर, नाही नाही, शान आहे, शान आहे, खावा. पेट भर के खाओ, बडे हो जाओ. <laughs> पेट भर के खाओ, बडे हो जाओ म्हणलं. मोठं व्हा, मोठं व्हा, रुसू नका. <laughs> खावा खा. सकाळची ना जेवण वगैरे सगळ्यांची झाली आणि सगळेजण झोपले. हे बघा, इथं स्वयंपाक बनवला होता आणि इथेच जेवलो. तर सगळं आता पसारा काढायचा आहे. तर सकाळी डोकं धुतलं होतं, साई म्हणते की आई मालिश करून देते. तर संध्याकाळचं हे बघा कसं दिसतंय मोबाईलमध्ये. <laughs> तर सव्वा नऊ वाजलेत. म्हटलं आता सई मालिश करते तर करू दे. तिला नको बोललेली मी, पण तिचा हट्ट असा होता की आई मी मालिश करतेच करते. तर जे मी तेल बनवले होते ना तेच तेल मी लावते आणि जे मी विकत आणलेलं जे घरगुती तेल होतं ना तर ते सई परी आईना देते. घट्टमुट्ट तेल थोडंसं जरी लावलं तर सगळ्या तेलाला पसरते. तर ह्या टायमाला आजीला सई लावते, सई आजी आणि सईला आजीला परला लावतात. तर असं त्यांचं चालू असते रात्रीचं. तर मला सगळं आवरायचं आहे. आता शेळीला का नाही भरडा वगैरे द्यायचा आहे. तर स्वरा अक्षय झोपलेत, परी झोपले आणि भांडे घासून घ्यायचं आणि एडिट करायला बसायचं. तर एडिटिंगला बरोबर मला साडे दहा अकरा दररोजचे वाजतेतच वाजते. तर बघा, तर असं आमचं संध्याकाळचं रुटीन आणि दिवसभराचा ब्लॉग होता. कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती
कोण नवीन आहे का त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
बाय.